नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EZONE Marathi education चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अगदी मराठी व्याकरणातील जो उपयोजित लेखन प्रकार आहे आणि अगदी सर्वात महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, अगदी सर्वांनी पाहिला तरी चालतो. अगदी 8वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थी मित्रांना हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर अगदी शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये बातमी लेखन हा महत्त्वाचा उपयोजित लेखन प्रकार आहे. कारण बातमी लेखन करणं ही एक गरज आहे, हे पण लक्षात घ्या. कारण बातमी लेखन करणं हे महत्त्वाचं आहे. बातमी लेखन आपल्याला करता आलं पाहिजे. आपण न्यूजपेपर उघडतो आणि त्यामध्ये वेगवेगळ्या बातम्या वाचतो, तर त्या बातमी लेखन सुद्धा आपल्याला करता आलं पाहिजे. उपयोगी लेखन प्रकार आहे तो. म्हणून ही कृती अगदी बोर्ड परीक्षेला 10वीच्या 4 ते 5 गुणांसाठी विचारली जाते, हे लक्षात ठेवा. 5 गुणांसाठी विचारली जाते. तेव्हा बातमी म्हणजे नेमकं काय, तर न्यूज रायटिंग हे स्किल आहे, उपयोजित लेखन प्रकार आहे हा. तर विद्यार्थी मित्रांनो, असे सर्व प्रकारचे मराठी, त्यानंतर हिंदी, संपूर्ण व्याकरण प्रकार तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. संपूर्ण मराठी व्याकरण, हिंदी व्याकरण, त्यानंतर तुम्हाला अगदी पाठांचे स्पष्टीकरण, कविता, कवितेचा भावार्थ हे सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. तेव्हा चला आज पाहूया, अगदी शेवटपर्यंत हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर पहा, स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. EZONE Marathi education channel या चॅनलवर आपण हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर पाहतोय विद्यार्थी मित्रांनो. चला सर्वप्रथम तुम्ही हा शेवटपर्यंत पाहिल्यानंतर निश्चितच तुम्ही बातमी लेखन कसे करावे आणि काय करावे लागते बातमी लेखन करताना या गोष्टी तुमच्या लगेच लक्षात येतील. तर चला, पहिला मुद्दा आहे बातमी म्हणजे नेमकं काय. तर बातमी म्हणजे काय हा पहिला मुद्दा येतो आपल्यासमोर. तर वर्तमानपत्र, मासिक, रेडिओ, दूरदर्शन आणि ऑनलाईन जे माध्यम आहेत म्हणजे इंटरनेट किंवा मोबाईल असेल, मोबाईलमध्ये असणारी जे बातम्या पाहण्यासाठी जे जे ॲप्स असतील त्यावर आपण जी माहिती पाहतो ती समाजासाठी महत्त्वाची आहे, तिला आपण बातमी म्हणतो. काय म्हणतो? बातमी म्हणतो. हे लक्षात घ्या. म्हणजे साध्या शब्दात सांगायचं म्हणजे बातमी म्हणजे घटना, सत्यता असली पाहिजे आणि वेळेची माहिती असली पाहिजे, ती बातमी होते. असे एक गणिती भाषेमध्ये आपण तिची व्याख्या मांडू शकतो साध्या शब्दात. घटना अधिक सत्यता अधिक वेळेची माहिती बरोबर बातमी. तर अशा पद्धतीने. यानंतर बातमी लेखन म्हणजे नेमकं काय? अशा बातमी लेखन करताना काय काळजी घेतली पाहिजे? आपल्याला तर बातमी लिहिता आली पाहिजे. आपल्या शाळेत एखादा कार्यक्रम पार पडला आणि आपल्याला जर एखाद्या न्यूज एजन्सीला जर ती बातमी द्यायची असेल तर आपल्याला स्वतः ती लिहिता आली पाहिजे. आपण लिहून टाईप करून नंतर ती बातमी पाठवली पाहिजे त्या न्यूज एजन्सीला. म्हणजेच बातमी लेखन म्हणजे घडलेल्या घटनेचं सत्य, नेमके आणि संक्षिप्त आणि स्पष्ट वर्णन करणं म्हणजेच बातमी लेखन होय. यात वैयक्तिक मत किंवा कल्पना नसतात, फक्त घडलेली गोष्ट जशीच्या तशी मांडता आली पाहिजे, याला म्हणतात बातमी लेखन. हे मुद्दे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. यानंतर बातमीची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. तिसरा मुद्दा आहे की बातमी लेखन करताना आपण कुठल्या वैशिष्ट्यानुसार बातमी लेखन केलं पाहिजे. तर पहिला आहे सत्यता. बातमी नेहमी खरी असावी. खोटी माहिती दिल्यास विश्वास नष्ट होतो. एखाद्या पेपरने, वर्तमानपत्राने जर चुकीची माहिती दिली तर त्या पेपरची बदनामी होते. त्या वर्तमानपत्राची काय होते? बदनामी होते. प्रसंगी ते वर्तमानपत्र बंद पण पडतं, त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा पण केला जातो. त्यानंतर संक्षिप्तता असली पाहिजे, म्हणजे थोडक्यात छोटी, नेमकी व थेट असली पाहिजे. संक्षिप्तता याला म्हटलंय. पहा, बातमी जास्त पाल लाळ लावून वगैरे लिहायची नाही. त्यानंतर स्पष्टता असली पाहिजे, तिच्यातून अर्थ प्रकट झाला पाहिजे. त्यासाठी काय करावं लागेल? बातमी लिहिताना आपली भाषा साधी, सरळ आणि समजण्यास सोपी असली पाहिजे, त्याच्यातली जी भाषा वापरतोय आपण ती. त्यानंतर समकालीनता असली पाहिजे, म्हणजे टाइमलाईननेस असली पाहिजे. घटना घडता क्षणी बातमी द्यावी. म्हणजे खूप उशिरा बातमी कोणी पाहिल का? यावर्षी एखादी घटना घडली आणि ती आणखी 2 महिन्यांनी जर बातमी तुमच्या हातात आली तर तुम्ही काय म्हणणार? छे, ते तर आपलं खूप दिवस झाले घडलेली घटना आहे आणि आपण ती कोणी पाहणार पण नाही. म्हणून उशीर झाल्यानंतर तिचं काय होणार? महत्त्व कमी होत असतं. त्यानंतर बातमीत रसपूर्णता असली पाहिजे. वाचक, श्रोता यांच्यामध्ये उत्सुकता वाढवणारी असली पाहिजे बातमी.
त्यानंतर निरपेक्षता असली पाहिजे, म्हणजे कोणताही त्याच्यामध्ये पक्षपात नसावा. उदाहरणार्थ एखादा अपघात घडलाय त्याविषयी बातमी लिहितोय आपण, मग त्याच्यामध्ये कोणाची चूक आहे किंवा कोणी काय चूक केली हे लिहिण्याचं आपल्याला आपलं वैयक्तिक मत मांडण्याचा त्यामध्ये अधिकार नसतो. जे घडलंय ते मांडलं पाहिजे. त्यानंतर बातमी लेखनाची पद्धत काय, स्टेप्स ऑफ News writing काय ते लक्षात ठेवलं पाहिजे. पहिलं आहे बातमीला उत्कृष्ट मथळा द्यावा लागतो, म्हणजेच त्याला आपण शीर्षक म्हणतो. काय म्हणतो? शीर्षक, हेडलाईन. छोटा, आकर्षक आणि थेट विषयावर मथळा असला पाहिजे. आता एक बातमीचं उदाहरणादाखल एक मथळा घेतला बा, पुण्यात जोरदार पावसाची हजेरी असं लिहिलंय, म्हणजे इथे लक्षात घ्यायचंय. त्यानंतर उपमथळा पण असला पाहिजे. मुख्य मथळ्याचा थोडा विस्तार पण केला गेला पाहिजे. उदाहरणार्थ शहरातील अनेक भागात पाणी साचले, वाहतूक ठप्प. त्याच बातमीचा खाली उपमथळा घेतलाय, पहा, सब टायटल किंवा सब हेडिंग म्हणतो आपण. त्यानंतर प्रारंभिक भाग, म्हणजे पहिला जो परिच्छेद आहे तो प्रारंभिक थोडक्यात पण पूर्ण बातमीचं विश्लेषण असलं पाहिजे पहिल्या परिच्छेदात. काय, कधी, कुठे, का, कसे हे 5WH plus 1H यांची थोडक्यात माहिती असली पाहिजे. म्हणजेच काल दुपारी पुण्यात 2 तास झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील रस्ते जलमय झाले, हे झाला पहिल्या परिच्छेदामध्ये लिहिलंय. अशी माहिती असली पाहिजे शॉर्टमध्ये. आणि मग डिटेलमध्ये मुख्य भाग असतो, म्हणजे त्याची मुख्य भाग परत परिच्छेद सोडून घटनेचं सविस्तर वर्णन केलं पाहिजे परिच्छेद सोडून. कारण, परिणाम, त्यामुळे काय झाले, प्रतिक्रिया काय आल्या, हे पूर्ण लिहिलं पाहिजे. उदाहरणार्थ वाहतुकीत खंड पडल्याने प्रवाशांचे हाल झाले, शाळा सुटण्याच्या वेळी पालकांना मोठा त्रास सहन करावा लागला, हे पूर्ण बरचसं लिहायचं आहे त्या बातमीमध्ये. त्यानंतर त्याचा शेवट सुद्धा झाला पाहिजे, उपसंहार किंवा त्यालाच आपण समारोप म्हणतो. समारोप, घटनेचा परिणाम किंवा प्रशासनाची कारवाई, मग प्रशासनाने काय केलं, काय दक्षता घेतली, हे पण त्याच्यामध्ये असलं पाहिजे. उदाहरणार्थ पालिकेने तातडीने पाणी उपसण्यासाठी पथकांना तिथे पाचारण केले, असं त्या बातमीमध्ये उल्लेख असला पाहिजे. आता बातमी लेखनाची भाषा कशी असली पाहिजे हे पण लक्षात घ्यायचं आहे. बातमी लेखनाची भाषा साधी, स्पष्ट आणि बोल भाषेसारखी असावी, म्हणजे सर्वसामान्य बोली भाषेसारखी असावी, जास्त प्रमाणिकता तिला नसावी, विशेषणांचा तिथे अतिरेक नसावा.
विशेषणांचा अतिरेक नसावा. त्यानंतर वाक्य लहान लहान आणि परिणामकारक वाक्य असली पाहिजेत. त्यानंतर बातमीचे प्रकार आहेत काही पहा. तर पहिला प्रकार आहे घटनात्मक बातमी. अपघात, उत्सव, पावसाळा आणि चोरी. पहा, अशी घटनात्मक याच्यावर बातमी आहे. एखादा अपघात घडला आहे किंवा एखादा उत्सव झाला किंवा पावसाळ्याची बातमी लिहायची किंवा चोरीबद्दलची, तर ती घटनात्मक. त्यानंतर दुसरा प्रकार आहे बातमीचा राजकीय बातमी. म्हणजे काही निवडणुकांच्या बातम्या येतात किंवा काही सभेची बातमी असते किंवा एखादं आंदोलन आहे त्याबद्दलची बातमी असेल, याला ही राजकीय बातमीमध्ये मोडते. त्यानंतर तिसरी आहे पहा क्रीडा बातमी. हे पण सामने, विक्रम, खेळाडूंचं यश यावर लिहिलेली बातमी असते. चौथी आहे शैक्षणिक बातमी. परीक्षा, निकाल, स्पर्धा यावरच्या बातम्या ह्या शैक्षणिक बातमीमध्ये मोडतात. यानंतर मनोरंजनावरच्या बातम्या असतात. चित्रपट, नाटके, कलाकारांच्या घडामोडी यासाठी ज्या बातम्या येतात त्या मनोरंजन. आता या बातम्यांचे प्रकार जे असतात विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दैनिक किंवा वर्तमानपत्रामध्ये हे स्वतंत्र पेजवर सुद्धा लक्षात येईल तुमच्या की हा अपघाताच्याच बातम्या या पेजवर आहेत, राजकीय बातम्या या पेजवर आहेत, क्रीडाविषयक बातम्या शेवटच्या पेजवर असतात, शैक्षणिक बातम्या मधल्या पेजवर असतात, प्रमुख बातम्या ज्या राजकीय असतात त्या पहिल्या पेजवर असतात. हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बातमीचे फायदे काय आहेत पहा, तर समाजाला अद्ययावत माहिती मिळते, ताबडतोब मिळते की नाही, ताबडतोब माहिती मिळते बातमीमुळे, कुठे काय घडलंय काय नाही ही बातमीमुळे मिळते. त्यानंतर लोकशाही त्यामुळे बळकट होते. त्यानंतर लोकांमध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक जाणीवा निर्माण होतात. त्यामधून वेगवेगळे उपक्रम लोक या बातमींच्या आधारे करतात. उदाहरणार्थ वृक्ष लागवड कार्यक्रम असेल वगैरे असे कार्यक्रम. जनतेला वेळेवर सतर्क पण करता येतं. उदाहरणार्थ खूप पाऊस झाला, एखाद्या नदी दुथडी महापूर आला, तर खाली जे गावं असतात तिच्या तिथे अगोदरच तुमच्या दूरदर्शनद्वारे बातमी देऊन अथवा पेपरला, न्यूज पेपरला म्हणजेच वर्तमानपत्राला बातमी देऊन ते कळवता येत आणि ते पुढे सतर्क होतात. म्हणजे हे झाले त्याचे फायदे. त्यानंतर उदाहरण म्हणून एक बातमी सॅम्पल न्यूज दिलेली आहे. विद्यार्थ्यांचा विज्ञान प्रकल्पास राज्यस्तरीय पारितोषिक. बातमी लेखन करताना काय काळजी घ्यायची? अगोदर ठिकाण लिहायचंय, नंतर दिनांक लिहायची आणि नंतर थोडक्यात बातमीचं विश्लेषण लिहायचंय. थोडक्यात बातमी लिहायची, पहिला परिचय, आणि त्यानंतर थोडक्यात बातमी लिहिलेली आहे इथे. त्यानंतर परिच्छेदामध्ये खाली पुन्हा बातमी लिहिलेली आहे दुसऱ्या परिच्छेदामध्ये. तर अशा पद्धतीने बातमी लेखन लिहिताना काय काळजी घेतली पाहिजे हे पण महत्वाचं आहे. आता इथे आपल्याला लक्षात काय घ्यायचंय, बातमी लेखन करताना उत्कृष्ट शीर्षक दिले गेलं पाहिजे. पहा विद्यार्थी मित्रांनो, शीर्षक महत्वाचं आहे, शीर्षक महत्वाचं आहे. पहा, उत्कृष्ट शीर्षक म्हणजे मथळा, त्यानंतर ठिकाण, त्यानंतर दिनांक, त्यानंतर बातमी कोणाकडून मिळालेली आहे म्हणजे अधिक उपमथळा म्हणजे उपशीर्षक बी म्हणू आपण त्याला. त्यानंतर इथे बातमी कोणी दिली तर ते वार्ताहरकडून किंवा प्रतिनिधींकडून असं पण लिहू शकता तुम्ही. एवढं जरी लिहिलं प्रतिनिधी एवढं लिहिलं तरी चालतं. आणि मग बातमीचं थोडक्यात विश्लेषण आणि परत परिच्छेद पाडून दुसऱ्या परिच्छेदामध्ये बातमीचं विस्तृत आणि शेवट तिचा म्हणजे उत्कृष्ट समारोप. अशा पद्धतीने बातमी लेखन केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला 5 गुण इथे प्राप्त होतात. किती गुण? 5 गुण. आता त्यासाठी कुठली कुठली काळजी घेतली पाहिजे की तुमचं भाषाशैली कशी असली पाहिजे, वाक्यरचना कशी असली पाहिजे, त्यानंतर तुमचा मथळा, उपमथळा, प्रतिनिधी, दिनांक, ठिकाण, काळ, वेळ हे सर्व सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर कुठली काळजी घेतली पाहिजे हे सर्व आपण चर्चा केलेली आहे आज. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा बातमी लेखन म्हणजे काय हा अगदी तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल EZONE Marathi education तर्फे आपले सर्वांचे धन्यवाद.